मंत्री नितेश राणेंनी आज सिंधुदुर्गमध्ये पत्रकार परिषद घेतली. तर नुकतंच युनेस्कोकडून जिल्ह्यातील दोन किल्ल्यांचा जागतिक वारसा यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे हा सिंधुदुर्गासाठी आणि आपल्यासाठी अभिमानाचा क्षण आहे. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे नितेश राणे यांनी आभार मानले. तर खरा शिवप्रेमी आणि शिवरायांचे खरे मावळे कसे असावेत याचं हे उत्तम उदाहरण आहे, म्हणजेच नरेंद्र मोदी यांना उद्देशून त्यांनी हे भाष्य केलं आहे.
प्रत्येकजण जल्लोष करतोय आणि ह्यासाठी मी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचं मनापासून आभार मानेन की खरा शिवभक्त कसा असतो, शिवरायांच्या विचारांवर चालणारा मावळा, ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचे आदरणीय मोदी साहेब आहेत.